नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं Maha Krushidarshanमध्ये. महाराष्ट्राच्या मातीत पहिल्यांदाच नागपूर शेतकऱ्यांनी सेंद्रिय Black Rice अर्थात काळा तांदूळ पिकवला आहे. काळा तांदूळ हा मूळचा चीनचा तांदूळ म्हणून ओळखला जातो. आरोग्याच्या दृष्टीने हा तांदूळ खूप फायदेशीर आहे. या तांदळाचा जेवणात समावेश केला असेल तर लठ्ठपणा कमी होतो. तसेच या तांदळाच्या सेवनामुळे हार्ट अटॅक आणि स्ट्रोकची शक्यता सुद्धा कमी होते. हा तांदूळ काळा असल्यामुळे यात रोगप्रतिकारक शक्ती जास्त आहे. शरीरातील सूज, वजन कमी करणे यासाठी देखील हा तांदूळ खूप फायदेशीर असून या तांदळामुळे ब्रेस्ट कॅन्सर सारख्या आजारापासून देखील बचाव करता येतो. भारतात काळ्या तांदळाचे उत्पादन घ्यायला आसाममधून सुरुवात झाली. आता आसामसहित सध्या मणिपूर आणि पंजाबमध्ये देखील या काळ्या तांदळाची मोठ्या प्रमाणात शेती केली जाते. आता तर हा काळा तांदूळ महाराष्ट्राच्या मातीत देखील दाखल झाला आहे. उपलब्ध झालेल्या माहितीनुसार या तांदळाला सरासरी दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा दर मिळतो. पण हाच तांदूळ जर सेंद्रिय पद्धतीने पिकवला असेल तर या तांदळाला किमान पाचशे रुपये किलोचा दर मिळतो. महाराष्ट्रात काळ्या तांदळाच्या उत्पादनाला विशेष प्रोत्साहन देण्यात येत आहे. पुढील खरीप हंगामात चारशे एकरमध्ये हा तांदूळ पिकवण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे. या तांदळाची विक्री ऑनलाईन आणि ई कॉमर्स कंपन्यांच्या द्वारे मोठ्या प्रमाणात होत असते. आशा करतो मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर अवश्य लाईक करा. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन आला असाल तर आमच्या चॅनललाही सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी अशीच शेतीविषयक नवनवीन माहिती रोज घेऊन येत असतो. परत भेटूत नवीन एका विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार.